वडार समाजाचा एस टी आरक्षणाचा लढा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दगडफोडो आंदोलन. सकल आदिवासी वडार जमात नांदेडच्या वतीने अनुसूचित जमाती एस टी आरक्षणासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दगडफोडो आंदोलन करण्यात आले. यात प्रामुख्याने मागण्या आहेत की अनुसूचित जमाती प्रवर्गात वडार समाजाचा समावेश करण्यात यावा, शासकीय कामातील पन्नास टक्के कामे वडारांना आरक्षित ठेवावे, जिल्हानिहाय वडार विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह करावे, वडार समाजाला गायरान पट्टे व घरकुल त्वरित मंजूर करा, दगडावरील रॉयल्टी पाचशे बरासपर्यंत माफ करा, त्यासाठी वडार असल्याचे पुरावेपेक्षा जात प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावा, यासह विविध मागण्यांसाठी आज आंदोलन करण्यात आले. मी आयशा रुस्तुमसह दिनेश येरेकर, Satyaprabha News नेटवर्क, नांदेड.
आणि राज्याचं प्रगतीचं लक्षण म्हणजे दळणवळणाची रस्ते, सिंचनाची मोठे मोठे धरणे आणि टोलेजंग प्रशासकीय इमारती, गड किल्ले, पर्यटन स्थळे निर्माण करणारा वडार समाज आज हलाखीचं जीवन जगत आहे. या वडार समाजाला शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून दुर्लक्ष झालेलं आहे, त्यांना न्याय मिळालेला नाही. या न्यायासाठी वडार समाजाला आरक्षण आवश्यक आहे. मोठमोठ्या राजे रजवाड्यांना, पाटील पांड्यांना, सत्ता कायम सत्ता असणाऱ्यांना आरक्षण दिलं जातं, पण वडार समाजाला अद्याप आरक्षण नाही. म्हणून वडार समाजाला जो हक्क आहे, ज्याचं आदिवासी जीवन आहे, जे वडार समाजाला आदिवासीचा दर्जा देऊन या ठिकाणी आदिवासी विभागाचं उपवर्गीकरण करावे आणि नांदेड जिल्ह्यातील आपले अनेक मागण्या आहेत, जिल्हाधिकारी पातळीवर त्या मागण्या मंजूर करावेत आणि वडार समाजाला सरसकट आदिवासी प्रवर्गामध्ये समावेश करावा. म्हणून आज आमचा व्यवसाय दगड मातीचा व्यवसाय आहे, दगड फोडून आम्ही प्रतिकात्मक या ठिकाणी आंदोलन करीत आहोत.
समाज हा कष्टकरी समाज आहे. अतिशय कष्ट करून घाम गाळून दगडातून मूर्त्या घडवणं, दगडातून देव घडवणं, दगडातून देश घडवण्याचं काम करत आहे. गेल्या अनेक वर्षापासूनच्या त्यांच्या अनेक मागण्या आहेत आणि या जातीवादी सरकारने महाराष्ट्रामध्ये जातीयवाद वाद निर्माण करून हा महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलेलं आहे. खऱ्या अर्थानं वडार समाजाला त्यांची जी मागणी आहे एस टीमध्ये घेण्यात यावं म्हणून, तर त्या मागणीला आमच्या सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि वडार समाजाला लवकरात लवकर एस टीमध्ये समाविष्ट करून एस टीच्या सर्व सोयी सोयी सवलती वडार समाजाला मिळायला पाहिजे, अशा प्रकारच्या मागणीला आमचा सर्वस्वी पाठिंबा आहे.
वडार समाजाच्या आरक्षणासाठी आज जो समुदाय या ठिकाणी जमा झालेला आहे, शासनाला मला एवढंच सांगायचं आहे, ज्या वडार समाजाने इथला देव निर्माण केला, इथले मंदिरे निर्माण केले आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आज जातीचं प्रमाणपत्र आमच्या समाजाला दिल्या जात नाही. मोठ्या प्रमाणामध्ये जात पडताळणी करताना अडवल्या जातं. आज आमच्या अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या असून शिक्षणामध्ये अत्यंत कमी मागासलेला आमचा समाज आहे आणि प्रत्येक जिल्ह्यावर वडार समाजाच्या विद्यार्थ्यांना वसतिगृह स्वतंत्र करण्यासाठी आमची ही मागणी आहे. खऱ्या अर्थानं या देशामध्ये ज्या पद्धतीचे टोलेजंग अशा इमारती निर्माण करून, रस्ते निर्माण करून जो वडार समाज आज मागं आहे, आज विचार केला या ठिकाणी खासदार, आमदार, वेगवेगळ्या समित्यामध्ये जे कोणाचे लोक आहेत अशा लोकांना या ठिकाणी आरक्षण देता आणि खऱ्या अर्थानं जे वडार समाज राब राब राबून कष्टाचं काम करते त्या माणसाला मात्र तुम्ही अवहेलना करून त्याला दूर करता. त्या सरकारला लाज वाटली पाहिजे. अशा सरकारचा मी धिक्कार करतो. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, आमचा वडार समाज रस्त्यावर उभा राहून दगड फोडताना तुम्हाला दिसत नाही का? या ठिकाणी ते पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. जर आमच्या समाजाला तुम्ही न्याय देत नसाल तर ज्याप्रमाणे आम्ही दगड फोडू ना त्याप्रमाणे आम्ही शासकीय कार्यालय फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपण लक्षात ठेवा.